या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
गगनबावडा तालुक्यात सध्या सर्वत्र भात लागणीच्या कामाला वेळ आला असून भात आणि नागली लावणीचं काम अंतिम टप्प्यात आलं आहे. शेतीच्या कामामुळे महिनाभर शेत शिवार माणसानं गजबजून गेलं होतं. मे महिन्यात पावसानं जोर धरल्यामुळे शेतीकामात अडचणी आल्या होत्या. असळज, खोकुर्ले, शेनवडे, मांडुकली, अंदूर, सेतवडे, रव्याची वाडी, मानेवाडी, भूतलवाडी, धामणीखोरा, कोदेखोरी आदी गावात भातांची अनेक जातीची पिके घेतली जात आहेत. यावर्षी आधीच्या पावसामुळे धुळवाफ पेरणी करणं शेतकऱ्यांना जमलं नसल्यामुळे रोप लावणीचं क्षेत्र वाढलं आहे. भात पिकांची ज्या ठिकाणी पाणी मुबलक आहे अशा ठिकाणी लावणी करण्यात येते. यंदा पावसानं धुळवाफ पेरणीला वेळ मिळाला नसल्यामुळे भात रोप लावण्यासाठी भाताचा तरवा टाकला जातो. तरवा टाकण्यापूर्वी क्षेत्र शेतीतील घाण शेण पालापाचोळा टाकून पेटवला जातो. त्यानंतर त्याच भाताचं बी टाकून तरवा तयार केला जातो. यावर्षी पावसानं शेतीला वापसा न आल्यामुळे तरवे टाकण्यात अनेक अडचणी निर्माण झाल्यानं रोप लागण थोड्या प्रमाणात लांबल्याचं दिसून येत आहे. अनेक ठिकाणी तरव्यांची वाढ न झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात तरव्यांची टंचाई निर्माण झाली. यामुळे तरवे चोरीच्या प्रमाणात वाढ झाल्याचं दिसून येत आहे. सध्याच्या परिस्थितीत भात लावणी अंतिम टप्प्यात आल्यामुळे शेतकरी सुखावला आहे. TV next मराठीसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.